भेटलेले आहेत आणि जी आज नवघरे साहेब या ठिकाणी भेटलेले आहेत, म्हणून हा सगळा 5 जिल्ह्याचा लोक आपण या ठिकाणी महिला मंडळ सगळे उपस्थित राहिलेले आहेत kunbi. म्हणून सर्वांनी जास्तीत जास्त आवाज करा, जय kunbi, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. आपण आज या ठिकाणी सगळे जमलेल्या ratnagiri जिल्ह्यातून ठाणा, रायगड, डहाणू, पालघर, सिंधुदुर्ग, मग आता म्हणजे मला आता वसंत उदय साहेबांनी सांगितलेलं आहे कोणासाठी लढायचं आणि कोणासाठी काय करायचं. आपलं arakshan वाचवलंय, आरक्षणाला कोणी हात लावू शकत नाही. हे आहे ते आपलंच आहे. आपण ह्याचं नाव घेतोय, त्याचं नाव घेतोय, काही त्याला कोणाला मोठा करायचा नाही. उदय साहेब तुम्ही सांगितलेलं उद्या पंचायत समिती जिल्हा परिषद लढायचं, कोणाच्या जीवावर लढायचं? ते समोर हे व्यासपीठ सगळं बसलेलं आहे, त्याच्या जीवावर लढायचं आहे, कुठल्या पक्षाचं नाव घ्यायचं नाही आहे. म्हणून नवघरे साहेब मग आता आमच्या निलेश सांबरेने सांगितलं, मी एक पाऊल पुढे आहे, तुम्ही 5 जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, 7 जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, पुढे गेलंच पाहिजे, मागे आलं नाही पाहिजे. हे तुम्हाला आव्हान सांगून सांगतोय. शामराव पेजे गेल्यानंतर काय आहे, 70% 65% kunbi समाज, ओबीसी समाज, आम्ही लोकांच्या झेंडे खांद्यावर घेतोय आणि गाड्या भरून ratnagiri ला लढतोय जाऊन त्या. आता ratnagiri चा पालकमंत्र्याची आवाज तंग झालेली आहे, हे लक्षात ठेवा सगळ्यांनी. आणि मंडणगडला तिकडे बोबड्या, तो नुसता बोंबावतो शिमग्याच्या बाबा मारून, तो कोण आहे तुम्हाला? रामदास कदम. म्हणून आम्हाला नाव घ्यायला का लागले, आमच्या अंगाची पाय चलचलते. अरे 65% असून एक लढाई करू शकत नाही. शामराव पेजेच्या नंतर आपण विधानसभेला जाऊ शकत नाही, खासदारला जाऊ शकत नाही. आपली लोकांना सगळ्या पक्षाचे गुलाम बनले आहेत. म्हणून तुम्ही कोणाचे गुलाम बनू नका, तुम्ही कोणाचे गुलाम बनू नका. अगं साहेब आम्ही तुमच्या पाठीशी जिवंत आहोत तोपर्यंत एक kunbi राहील तुमचा वाव. आज समाजाच्या जीवावर सगळे येतात, मोठे होतात, पक्ष काढतात, ती पक्ष वाढतात. समाज माझा गाय गरीब इथेच आहे. म्हणून तुम्ही आज 50 वर्षां शामराव पेजेच्या नंतर हाक मारलात, आज कानाकोपऱ्यातून आहे तुमच्याकडे लोक 10 वाजेवरून बसलेले आहेत, बघताय आमचे अध्यक्ष साहेब केव्हा येत आहेत, अध्यक्ष साहेब केव्हा येत आहेत. जसा लावणीला बाई वडील जातो काम करायला, त्यात मुलं लहान लहान असतात. आता दार उघडलं तर आम्ही घरात जाऊ, चटणी भाकरी खाऊ. तशी तुमची मगाच वाट बघत होते, काय कुठे अटकले, कुठे गाडी आली मला तर तुम्हाला कुठेतरी काय कुठेतरी बांधून ठेवलं की काय, अशी आमच्या लोकांची परिस्थिती बोलण्याची असते. म्हणून तुम्हाला माझं एकच सांगतोय, मी मालकरी गणपती गजाननचा आहे, आम्ही तुम्हाला कधी फसवणार नाही.
कधी फसवणार तुम्ही? आमच्यासाठी तुम्ही लढणार तर आम्ही तुमच्यासाठी वाहून जाणार. समुद्राची लाट जसे तशी माझ्या समाजाची लाट आहे. म्हणून ratnagiri जिल्हा वाट बघतोय. मंडणगडपासून सगळे धावून वाहून आलेले आहेत. म्हणून तुम्हाला कुठेही कमी काय पडणार नाही साहेब, एवढं तुम्हाला लक्षात ठेवा. सागर ओतलेला आहे लोकांच्या पायाखाली. आता वालू काय माती ही आमची लाल माती सगळ्यांची आहे. सगळीकडे आहे बाहेर. एवढी परत त्यांना जरांगे जरांगे काय करताय? जरांगे कोण आहो? आपण आहो. तुम्ही मनावर घेतला तर आम्ही उद्या तुमच्या पाठीशी गाड्या घेऊन येऊ. आम्ही स्वतःची मेहनत केलेली आहे, कोणाजवळ आम्ही झुकत नाही. अविनाश लाड साहेबांनी सांगितलं ना, असं एक वेळाला समाजाला सगळ्यांना भडकवलं होतं, पण मागे पडतात. वालम साहेब तुम्हाला पण सांगतोय, मागे हटू नका. कोणाला हटायचं? अरे आपण जातीचा कुलवाडी आहे, कोणाला मागे हटायचा? पैसा पैसा तुम्ही 78 सालापासून तुम्हाला जोगेश्वरला ओळखतोय मी. आम्ही स्वतःच्या कष्टावर उभे केले तर आमच्यावरती अन्याय बरेच लोक करतायत. धंद्या पाण्यावर उद्योगावरती धंद्यावर अन्याय करतायत, पण करू देणार नाही. हा धंदा कोणाचा बापाचा नाही.
ओबीसी जनमोर्चाचे maharashtra राज्य अध्यक्ष माननीय श्री प्रकाश अण्णा शेंडगे साहेब यांचे या ठिकाणी आगमन झाले.
शेडगे साहेबांचं आगमन झालं. शेडगे साहेबांना ratnagiri लावायला सांगितलं होतं बावकर साहेबांना, आता आलो आहे इथे, पण पुढे काहीतरी ठिकवायचं काम करा, पण कुणी काय ठिकवलं नाही.
स्वागत करतो.
म्हणून आमचे आता अनिलजी साहेब तुम्ही आहे, तुमच्याकडे सगळे जसं देवाकडे बघतात तसं तुमच्याकडे लोक बघण्याचा दृष्टीचे आहे. शेडगे साहेब नमस्कार. नमस्कार. हे ओबीसी त्या तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तुम्ही ही सगळी लॉबी तुमच्या पाठीशी आहे व्यासपीठावरली, तुम्ही घेऊन जाणार ती सगळी जनता कधी पण हाक मारणार. आता आमचे संत थेराने काय बोलले, ratnagiriमध्ये आम्ही हाव, आम्हाला उद्या सांगितलं तर शिवबद्दल सोडा तरी आम्ही सोडायला तयार आहोत. आम्ही तीच वाट बघतोय, पण आम्ही म्हणून आम्हाला उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंनी ratnagiriचा सगळ्यांच्या डोक्यावर बसवले. का बसवले? एक सामान्य शेतकऱ्याच्या पोराला, एक कुणब्याचा पोर आहे तो, अविनाश लाड साहेबांच्या भाषेत, हे कुणब्याच्या पोरा जागे हो. म्हणून आम्ही तुम्ही आता आम्हाला जागे केलेले आहे, आम्ही तुमच्या पाठीशी हाय परत राहणार आणि केल्यानंतर पण राहणार आम्ही तुमच्या पाठी. हे लक्षात ठेवा. आज बोलतोय तर सदोबेटकर करून दाखवेल. एक पैसा समाजाचा देणं असतं, एक पैसा देवाचा देणं असतं. हे आपल्या सगळ्यांना आपण मेहनत केली तर सगळं आपण काय जमा करू शकतो. म्हणून कोणाचे गुलाम बनायचं नाही, कोणाच्या मांडी खाली जाऊन झोपायचं नाही. अरे आज काय आम्हाला वापर करताय, तुमच्या आमच्यात भांडणं लावतायत.
आणि आम्ही ती भांडणं एका भावामध्ये बहिणीमध्ये भांडण करतो. तो रामदास कदम बघा आणि संजय कदम एका बहिणीची आयबन काढली, धमा काढली. अरे रामदास कदम एवढा छोटा, उंट एवढा, पोरं आहेत उंट एवढी, त्यांची एका मागीची काढून गेली आणि एका ताटात जेवतायत ना तुम्ही ना आम्ही भांडत बसतो. हे आजपासून झाला नाही पाहिजे, लक्षात ठेवा. कुणबी समाजात, ओबीसी समाजाने आणि हे आरक्षण हे कुठे जाणार नाही. तुमच्यासारखा माणूस असणार तर आम्ही वाहून जाऊ तुमच्यासाठी. म्हणून माझ्या आई बहिणीला तुम्हाला सगळ्यांना सांगतोय साहेब, आव्हान रस्ता भरला होता, उन्हातान्हातून लोक सगळे आरक्षणासाठी आले ते. म्हणून आरक्षण बघा ना, हाय ते 27% आमचं राहणार, कोणाचा पाप काढणार नाही. ती गाठ मारून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गाठ मारून ठेवलेली आहे, ते ह्या नेत्यांना पण सुटणार नाही, लक्षात ठेवा. तेव्हा तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे माझी, व्यासपीठावर बसल्यांना साष्टांग नमस्कार घालू का? जर मागे हटाल तर लक्षात ठेवा, मात्र यापुढे व्यासपीठ करून येणार नाही, हे लक्षात ठेवा. माझ्याकडे कारण आहे का, म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की एकजूट कुणब्याची नाही, एकजूट ओबीसीची, हे लक्षात ठेवा. आमचा आम्ही कोणाचा बांधला नाही आहे, आज हा उद्या नाही आहे. हे संविधानासाठी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतोय. आणि व्यासपीठावर आलेल्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींना सगळ्यांना माझा साष्टांग नमस्कार करतोय. आपलं 27% जे आहे तसंच राहणार. जाता वेळी घेऊन जाल, नाही तर घरी गेल्यानंतर ते येणार, मराठा कोण येतील. अरे काय वेळाने तुम्हाला देणार आहे सदैव बेटकर? सदैव बेटकर काय तुम्हाला देणार आहे? आमच्यावर राहा. अरे गेले ते पाठीकडे फिरतायत. त्याच्यामुळे तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे. आज व्यासपीठ बोलले म्हणून बोलले नाही, पण आपल्याला घडवणारा एकच माणूस आज भेटलाय, श्यामराव पेजेच्या रूपात. आणि जी नवगणे साहेब, तुम्हाला माझे हात जोडून विनंती आहे, हे कसं चालवायचं कसं टिकवायचं तुमच्या हातात आहे. आम्ही तुमच्या पाठीशी सगळ्यांना मी सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि जय जय maharashtra, जय kunbi.
यानंतर कुणबी समाज सन्माननीय राजाभाऊ कातकर साहेब.
कुणबी समाज संघ mumbai, कुणबी एल्गार मोर्चा प्रथमतःच मी कुणबी समाज संघ mumbai या संस्थेचे संस्थापक आदरणीय माळी गुरुजी, या संस्थेचे दानशूर नेते आदरणीय वाघेसेठ, या समाजाला लाभलेला पितृतुल्य असं नेतृत्व आदरणीय अण्णासाहेब पेजे यांना मी नमन करतो. आणि आजच्या या मेळाव्याचे आज एल्गार मोर्चाचे संयोजक कुणबी समाज संघाचे संघाध्यक्ष आदरणीय लव्हणे साहेब, आज या रंगमंचावर असलेले व्यासपीठ उपस्थित बंधू आणि भगिनींनो, फार प्रेशर आहे, फार प्रेशर आहे. 2च मिनिटांनी बोला, 2 मिनिटात बोला, 2 मिनिटात आपण बोलूया. बंधूंनो, या समाजाने ही वेळ का आली या समाजावर, याचा आपण आत्मचिंतन करायला पाहिजे. बंधूंनो, हे सगळं जे घडलंय या आपल्या नाकर्तपणामुळे घडलंय असं देखील आपल्याला काहीतरी मान्य करावं लागेल. या समाजाच्या 105 वर्षाच्या कालावधीमध्ये समाजाने सातत्याने या समाजाला जागृत करण्यासाठी, या समाजाला शैक्षणिकदृष्ट्या सबल बनवण्यासाठी 105 वर्षाच्या कालावधीमध्ये त्या त्या लोकांनी त्या त्या कालखंडाप्रमाणे निश्चित स्वरूपात काम केलेलं आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाही. आणि बंधूंनो, आज जी गोष्ट घडली आहे, आपण सर्व टीव्ही पाहता, या टीव्हीवर आपण काय पाहिलं गेलं 1 वर्ष 2 वर्ष म्हणजेच मला आज आपल्याला सांगायचंय, आपला लढा जर सक्सेस करायचा असेल, आपला लढा जर यशस्वी करायचा असेल तर बंधूंनो आपल्याला आपला शत्रू कोण हा प्रथम ओळखला पाहिजे. ज्यांना गेल्या 45-45 वर्ष या समाजाला बेदखल करून गेल्या 85 पासून या समाजाला आमदारकी नाही, खासदारकी नाही, काय या समाजाची हालत करून ठेवली आहे, कुणी ठेवली, करून ठेवली आहे. आणि म्हणून मला आज आपल्याला नम्रपणे विनंती करायची आहे बंधूंनो, हे जर कार्य यशस्वी करायचं असेल, आज जो GR काढलाय तो GR रद्द करायचा असेल, या समाजाला स्वतंत्र arakshan मिळवून द्यायचं असेल तर आपल्याला निश्चित स्वरूपात आपल्याला स्वतःला उपवास करावे लागतील. आज आपण समाजाच्या हाकेसाठी आपण एकत्र आलो, याच्यातून आपण किती शिकलो, किती पेचलो, किती आपण याच्यातून ज्ञान घेतलंय, हा या लढ्याचा पुढचा जो हे आहे भाग आहे त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून शत्रू बरोबर जर लढायचं असेल तर घोडा आणि चण्याचं नातं जमत नाही.
घोडा आणि चणा एकत्र नांदू शकत नाही आणि म्हणून उद्या आपल्या तुम्हाला स्टेजवर वर्गणा करणं सोपं असतं. पण म्हणून हा लढा जर टिकवायचा असेल तर निश्चित स्वरूपात उद्यापासून आपल्याला स्वतःला उपवास करावे लागतील, काही गोष्टी आपल्याला सोडाव्या लागतील, काही गोष्टीपासून आपल्याला दूर राहावं लागेल, तरच आपण समाजाच्या पुढच्या ज्या व्यथा आहेत त्या पूर्ण करू शकू. बंधूंनो, आपल्याला निश्चित मला सांगायचं आहे, या लढ्यामध्ये आपण आज आपल्याला जगोरे साहेबांसारखं, वडे साहेबांसारखं नेतृत्व या समाजाला प्रखरपणे मिळालेलं आहे, चांगल्या प्रकारचं मिळालेलं आहे. यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही यांच्या हाकेनुसार आज आपण जमलो. याच्या पुढेही आपण यासाठी एकत्र याल आणि आपल्या प्रकारचं काम, आणि म्हणून आवाज द्या. 2 सप्टेंबरचा अध्याय, 2 सप्टेंबरचा अध्याय, या घुसखोरांना बंद करा, बंद करा. 58 लाख कुणबियांच्या नोंदी झालेल्या आहेत, त्या रद्द करा, रद्द करा, रद्द करा. एवढं बोलून मी माझा दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय maharashtra, जय कुणबी.